तुम्ही पोलीस स्टेशनला जा मी दंड भरणार नाही आणि घरही पाडून टाकेन सोसायटी मंत्र्यांची धमकी वाघाई डांग जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अहवा येथील डोंगरी फलिया येथे असलेल्या जागृती सोसायटीचे मंत्री सन्मुख चौधरी यांच्यावर एका गरीब विदवेचा छळ केल्याचा आरोप करण्यात आला आहे सुमित्राबेन नावाच्या एका स्थानिक डांगी महिलेने जी काम करून आपला उदरनिर्वाह करते असा आरोपही केला आहे की सोसायटीचे मंत्री तिला धमकावत आहेत आणि तिचे घर पाडण्याची धमकी देत आहेत सुमित्राबेन म्हणाले की त्यांनी खूप मेहनत करून काही जुने कपडे का खरेदी केले होते पण सोसायटीचे मंत्री सन्मुख यांनी त्यांच्या घराजवळील त्या ढिगाऱ्यांवर कचरा टाकून नुकसान केले आहे सुमित्राबेनने याबद्दल तक्रार केली तेव्हा सन्मुखने तिला अहवा पोलीस ठाण्यात जाण्यास सांगितले आणि लाड्यांना परत आणणार नाही किंवा त्यांचा खर्चही देणार नाही अशी धमकी दिली एवढेच नाही तर त्याने सुमित्राबेन यांना तिचे घरही पाडण्याची उघड धमकी दिल्याचे महिलेने म्हटले आहे या धमकीबद्दल आणि सोसायटीच्या मंत्र्यांनी या गरीब विदवेला केलेल्या नुकसानाबद्दल स्थानिक लोकांमध्येही संताप आहे मात्र एका गरीब आणि असहाय्य महिलेला अशा प्रकारे त्रास देण्याच्या घटनेने माणुसकीला लाच वाटली आहे पोलिसांनी या प्रकरणाची तातडीने चौकशी करावी आणि पीडित महिलेला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे ही घटना टांग जिल्ह्यात चर्चेचा केंद्रबिंदू ठरली असून सन्मुख आणि चौधरी यांच्या अशा वागण्यावर लोक आश्चर्य व्यक्त करीत आहेत आता या प्रकरणात पोलीस काय कारवाई करतात आणि सुमित्राबेन यांना न्याय कधी मिळतो हे पाहावे लागेल વૃત્તસંકલન રમેશ માના ડાંગ નટુભાઈ વણકર મે આવા રોડ પર બેસીને આ કરું મે હવારે તે આખી નુકસાન કરી દીધી એના પર બધું માલ લાવીને એ લોકોએ નાખી દીધેલું છે નામ શું भाई સન્મુખભાઈ ચૌધરી આ બધું ઉસગારની મારી કર નાખેલી છે મારી તો તમે છ વાગે ગઈ હાંગે જોયું તો એ હામે જ હતો તો મેં બોલી તો મને શું એને કીધું કે અમારી જગે છે અમે જે કરીએ તે અમે પોલીસ સ્ટેશન સુધી આવ્યા ને અમે અરજીઓ લખાય પણ એ લોકોએ કંઈ ધ્યાનમાં લીધું નહીં તો હવે એનો એનો ન્યાય શું કરવાનો મેં વિધવા બૈરી છું એનો ન્યાય શું તમે કરશો